नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की श्रीकांत मुकादम गाडीजवळ फोनवर बोलत असतो. तेवढ्यात तेथे अभिषेक येतो आणि म्हणतो की निघायचं काका? त्यावर लगेच शशिकांत म्हणतो, हो निघायचं आहे ना, पण हा ड्रायव्हर येत नाही आहे ना. मग लगेचच अभिषेक म्हणतो, मी जरा बोलू का काका, हे जरा जास्त होतं आहे. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो, कसलं शेअरचं? त्यावर तो लगेच म्हणतो, नाही, अक्षयबद्दल बोलतोय, आपण जे वागतोय ते जरा जास्तच होतंय असं अभिषेक शशिकांतला म्हणत असतो. त्यावर लगेच शशिकांताला म्हणतो, नाही, आपण वागतोय ते बरोबर आहे, ह्यामुळेच तर आपण अक्षयला धडा शिकवू शकतो, त्याला आपली किंमत कळेल. मला सांग, आजपर्यंत कुठले किस्से तुझे सांगितले गेले घरात? आजपर्यंत फक्त अक्षयचेच किस्से सांगितले गेलेत. त्याने काय केलं? आपल्याच ताटाला छिद्र केलंय. आता आमची चूक झाली त्यावेळेस आम्ही तुला महत्त्व दिलं नाही. मला आता असं वाटतंय की मुकादमांचा भावी चेहरा तूच असेल. तर अभिषेकला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो आणि तो म्हणतो की पण काका. त्यावर लगेच त्याला म्हणतो, हे बघ अभिषेक, बिलकुल माझ्यासारखा आहेस, आई आजीसारखा आहेस असे म्हणतो आणि लगेच अक्षयला आवाज देतो. इकडे सीमाच्या रूममध्ये ती जान्हवी आणि आनंद सीमाला समजून सांगत असतात आणि सीमा खूपच रडत असते. जान्हवी सीमाला म्हणत असते, आई तुम्ही शांत व्हा. त्यावर सीमा म्हणते की मी कशी शांत होऊ, माझ्यामुळे माझी मुले हाल सहन करतायत. ती बिचारी रमा राब राब राबते आणि तरीसुद्धा तिला अपमान सहन करावा लागतोय माझ्यामुळे. ते बोलत असतानाच सीमा खूप पॅनिक होते आणि स्वतःलाच मारायला लागते. त्यामुळे तिचा स्वतःला मारतानाच पाहून जान्हवी, आरती आणि आनंद खूपच घाबरतात. जान्हवी तिला शांत करते, आरती तिला पाणी प्यायला देते आणि मग सीमा म्हणते, मला काहीच नको आहे, आपण त्यांना पैसे देऊन टाकू आणि त्यांना इथून जायला सांगू. त्यांना सांगू की तुम्हाला जिथे जायचे तिथे जा, पण सुखी राहा, इथे राहू नका आणि आपण त्यांना इथून काढून देऊ. त्यावर लगेच आनंद तिला म्हणतो, आई तू आधी शांत हो, आता सध्या ही वेळ नाही आहे त्यांच्याबरोबर लढायची. आता आपण वेगळी युक्ती शोधली पाहिजे जेणेकरून अक्षय आणि रमाला थोडासा निवांत वेळ भेटेल. त्यावर लगेच जान्हवी म्हणती, बेबी हे कसे होणार आहे? त्यावर आनंद तिला म्हणतो, करू आपण काहीतरी युक्ती काढू. त्यानंतर सीमा थोडी शांत होते आणि आनंदला म्हणते, आपण त्यांना बाहेर पाठवून देऊया. त्यावर लगेच जान्हवी ओके म्हणते आणि इकडे आई आजी त्यांच्या रूममध्ये आवरत असतात. तेवढ्यात तिथे रेवा येते. ती खूप चिडलेली असते आणि ती आई आजीला म्हणते की आजी, ही रमा माझ्या डोक्यात जाते, त्यावर लगेच आई आजी तिला म्हणतात की लहान मुलांसारखी तक्रार काय घेऊन येते माझ्याकडे. मग लगेच रेवा म्हणते मी काय करू? मग तिला आई आजी म्हणतात की उत्तर दे तिला तिथल्या तिथेच, मला येऊन काय सांगतेस. नंतर रेवा आई आजीला म्हणते की ती मला म्हणते अक्षयने तिच्याऐवजी रमाला चूज करून एकदम बरोबर केले, पण आई आजी त्याला कळाले पाहिजे की त्याने माझ्याऐवजी रमाला चूज करून किती मोठी चुकी केली. आज तो त्याच्याच घरात नोकर बनून फिरत आहे. त्यावर आई आजी म्हणते हे तुला मला कळून काय उपयोग आहे, ते त्याला कळाले पाहिजे. त्यावर लगेच रेवा म्हणते हे मी त्याला समजून सांगणारच, मी त्याला इतका त्रास देणार की त्याला त्याची चूक कळलीच पाहिजे. त्यावर आई आजी खूपच चिडते आणि म्हणते की तुला आम्ही सर्वजण सपोर्ट करतोय म्हणजे तू हे विसरू नकोस की अक्षय माझा नातू आहे. काय त्रास द्यायचा असेल तो रमाला दे, अक्षयला अजिबात त्रास झाला नाही पाहिजे. आई आजीचे हे बोलणे ऐकून रेवा म्हणते की नाही, मला आता कळलंय की कसे वागायचे. ती पण खूप चिडते आणि रागाने तिथून निघून जाते. इकडे अक्षय शशिकांत मुकादमला आणि अभिषेकला घेऊन ऑफिसला पोहोचतो आणि मग लगेचच शशिकांत त्याला म्हणतो अरे ए, दरवाजा कोण उघडणार, तुझा बाप. त्यावर लगेच अक्षय म्हणतो हो नाही असा गोंधळत म्हणत असतो आणि म्हणतो नाही मीच उघडणार. आणि अक्षय खाली उतरून हसत हसत दरवाजा उघडतो. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो एवढं हसतोस काय? मग त्यावर लगेच अक्षय त्याला म्हणतो का तुमचा नोकर आनंदी आहे हे पाहून तुम्हाला बरं नाही वाटत आहे का? त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो शांत बस आणि घरी जाऊन रेवाला घेऊन ये. त्यावर अक्षय निघतो तर लगेच शशिकांत त्याला म्हणतो ही गाडी घेऊन जायची नाही आहे. त्याच्या हातात सुट्टे पैसे देतो आणि म्हणतो की बसनी जायचं आहे आणि येताना घरी जी गाडी आहे त्यामध्ये रेवाला घेऊन यायचं आहे. त्यावर अक्षय शशिकांतला विचारतो की ही गाडी घेऊन गेलं तर काय प्रॉब्लेम आहे? त्यावर लगेच शशिकांत अक्षयला म्हणतो की आम्ही एकट्या नोकराकडे गाडी देत नाही, तो गाडी घेऊन पळून गेला तर. आणि लगेच शशिकांत अभिषेकला पण विचारतो बरोबर आहे ना अभिषेक? अभिषेक पण हो म्हणतो. त्यानंतर ते दोघे ऑफिसला निघून जातात आणि अक्षय घरी येतो. घरी रेवा पण बाहेर येत असते. ती खूप चिडलेली असते आणि रागात चाललेली असते. खाली चिखल असतो ते तिला बघतच नाही आणि त्यामध्ये तिचे सँडल खराब होतात आणि मग ती त्या चिखलातून बाहेर येते आणि म्हणते इडियट लोक मध्येच कोणी चिखल करून ठेवलाय असे म्हणत असते आणि सँडल साफ करत असते. तेवढ्यात तिला अक्षय येताना दिसतो आणि ती अक्षयला आवाज देते. त्यानंतर अक्षय आल्यावर ती अक्षयला म्हणते की ती माझे चिखलाने भरलेले सँडल काढ आणि पाण्याने धुवून आण, कर आहेस ना, हे काम तुला करावंच लागेल. मग अक्षय म्हणतो ओके मॅडम आणि तो तिचे सँडल काढायला लागतो. तर लगेच रेवा आधारासाठी त्याच्या खांद्यावर हात ठेवते. त्यावेळेस लगेच अक्षय तिला म्हणतो मॅडम असं नोकरांच्या खांद्यावर हात ठेवू नये.
आणि तिचा हात रागाने खांद्यावरून झटकून देतो आणि मग तिचे सँडल काढण्यासाठी खाली बसतो. तो तिचे सँडल काढतच असतो. तेवढ्यात आई आजी तिकडून येतात आणि त्या अक्षयला रेवाचे सँडल काढताना बघतात आणि त्या खूपच चिडतात. त्या रेवाकडे येतात आणि रेवाच्या हात धरून तिला मागे ओढतात आणि तिच्या कानाखाली जोरात एक वाजवतात. हे सगळं रमा पण बघत असते. त्यानंतर आई आजी रेवाला म्हणतात की तुझी हिंमत कशी झाली माझ्या नातवाला असे कामे सांगायची. इकडून रमा पण खूप रागाने रेवाकडे बघत असते. आई आजी तिला म्हणतात, चिखलाने माखलेली सँडल त्याला उचलायला लावतेस, अशी कामे सांगायची हिंमत कशी झाली तुझी त्याला? लक्षात ठेव, तो अक्षय मुकादम आहेस, तू ह्या घरातली नाही आहेस. तुला ह्या घरात ठेवून घेतलं म्हणजे तू ह्या घरातली होत नाहीस आणि तू जरी मुकादम असतीस तरी अक्षयशी असं वागलेलं मी सहन केलं नसतं, हे लक्षात ठेव. त्यावर रेवा लगेच आईआजीला म्हणते, तुम्ही असे का वागलात? त्यावर आईआजी अजूनच चिडते आणि म्हणते की अजून दोन लावेल. ह्या घरात नोकर झालाय म्हणजे तो ह्या घराचा भाग नाही असं नाही आहे. उद्या हे सगळं निस्तरलं की आम्ही सर्व एक होऊ आणि तो परत ह्या घराचा भाग होईल. पण तू लक्षात ठेव, तू मुकादम नाही आहेस. परत अशी वागलीस तर तुला ह्या घरातून काढून देईल आणि तुला माहीत आहे तुझी आईसुद्धा तुझी काळजी घ्यायला तयार नाही आहे. असं आई आजी तिला सुनावून तिथून निघून जाते. त्यानंतर अक्षय तिला म्हणतो, दुसरी सँडल देताय ना मॅडम? तेवढ्यात तिथे रमा बर्फाची बॅग घेऊन येते आणि रेवाला म्हणते, खूप जोरात बसली का हो मॅडम? खूप मोठा आवाज झाला ना? नक्कीच पाच बोटे गालावर उठली असेल, त्यामुळेच एवढा मोठा आवाज झाला. सगळं अक्षय पण बघत असतो आणि मग रमा म्हणते, मला तुमची खूप काळजी आहे मॅडम, म्हणून मी तुमच्यासाठी बर्फाची बॅग आणली. त्यावर लगेच रेवा खूपच चिडते आणि म्हणते, रमा, बर्फाऐवजी मीठ चोळू नको माझ्या जखमेवर. आईआजीने मला मारलं, जिथे तुला मारायला पाहिजे होतं तिथे आईआजीने मला मारलं. त्यावर लगेच रमा रेवाला म्हणते की कारण की तू बाहेरची आहेस आणि तुला माहीत आहे ना माझं नाव काय आहे? रमा अक्षय मुकादम. आम्ही मुकादम आज भांडलो तरी उद्या गोड होऊ, पण तू मुकादम नाही आहेस, तुझं काय होईल तू विचार कर. आणि मग तिला म्हणते की आता केकत बसू नको. बर्फाची बॅग तिच्या चेहऱ्याला लावते आणि म्हणते की आता शेकत बस. आणि मग ती अक्षयकडे जाते, अक्षयच्या हातातले सँडल घेते आणि तिच्याकडे फेकते. त्यावेळेस रेवाला खूपच राग येतो आणि ती खूप चिडते. जान्हवी खूप खुश असते आणि ती आनंदला म्हणत असते की मी आज खूप खुश आहे, फायनली आईआजीने थोबाडीत मारली. आणि मग आनंद म्हणतो की जान्हवी, आई आजीने तुला मारले आणि तू एवढी खुश होते. त्यावर जान्हवी आनंदला म्हणते, आई आजीने मला नाही मारले, आई आजीने रेवाला मारले. हे ऐकल्यावर आनंदला पण खूप आनंद होतो आणि मग जान्हवी त्याला म्हणते, फायनली आई आजीने इतकी जोरात तिला मारलंय ना, मला इतका आनंद होतोय. मी आता आई आजींना सांगणार आहे की अजून 2-3 लावून द्या. तेवढ्यात तेथे आई आजी येते आणि आई आजी म्हणतात की कशाबद्दल बोलतायत तुम्ही? त्यावर लगेच जान्हवी म्हणते, आजी आज तुम्ही जे केलंय ना ते पाहून मला इतका आनंद झालाय, इतका आनंद झालाय की बस, जेव्हा धोनी लास्ट बॉलला सिक्स मारतो ना तेवढा आनंद झालाय. त्यावर लगेच म्हणतात की कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावर लगेच जान्हवी म्हणते, आई आजी आज तुम्ही जे वागलात ना ते पाहून मला खूप आनंद झालाय. हे तुम्ही याआधीच करायला पाहिजे होतं. तुम्ही आज जे रेवाला मारले तर असं वाटतंय त्या रेवाला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढून द्यावं. त्यावर लगेच आई आजी चिडते आणि म्हणते की रेवाला नाही, रमाला काढून द्यायला पाहिजे. रमामुळेच अक्षयवर ही परिस्थिती आली, त्याला आपल्याच घरात नोकर बनून राहावं लागतंय. रेवाला नाही तर रमाला इथून काढून द्यायला पाहिजे. हे आई आजीचं बोलणं ऐकून जान्हवी आणि आनंदला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. हे सगळं बोलून आई आजी तेथून निघून जातात. त्यावर लगेच आनंद म्हणतो की आई आजीला कधी रमाची बाजू समजणार आहे काय माहिती. आई आजी त्यांच्या रूममध्ये मोबाईल बघत बसलेल्या असतात. त्यांना आठवत असतं की आज सकाळी रेवा काय काय वागली अक्षयबरोबर, ते त्याचा विचार आई आजी करत असतात. तेवढ्यात तेथे रमा फरशी पुसण्यासाठी येते. आजी खुर्चीवर बसलेल्या असतात तेव्हा रमा आई आजीला म्हणते की तुम्ही जरा उठता का आणि इकडे बसता का, मला इथे पुसून घ्यायचं आहे हे उचलून, नाहीतर त्याखालची घाण तशीच राहील. त्यावर लगेच आई आजी म्हणतात की मी तुला म्हटले का इथे पुसू नको म्हणून. त्यावर लगेच रमा म्हणते, मलाही हेच पाहिजे की हे घर स्वच्छ झालं पाहिजे आणि तुम्हालाही तेच पाहिजे. त्यावर लगेच रमा म्हणते की तुम्ही आज जे वागलात त्याबद्दल खरंच thank you. तुम्ही जर ते केलं नसतं तर ते मीच केलं असतं. आजी तिला म्हणतात की कशाबद्दल बोलते. त्यावर रमा म्हणते की माझ्या नवऱ्याचा अपमान झालेला मला सहन होत नाही, तसाच तर तुमच्या नातवाचा अपमान झालेला तुम्हालाही सहन होत नाही. वर आई आजी हो म्हणतात आणि मग रमा म्हणते की आपल्या दोघींचा अभिमान एकच आहे, म्हणजे यांच्यावर आपल्या दोघींचा पण खूप जीव आहे. त्यावर लगेच आई आजी म्हणतात की याचा अर्थ असा होत नाही की आपण दोघी एकमेकींना जीव लावायचा. माझ्या लेखी तू तीच व्यक्ती राहणार आहे ज्यांनी माझ्या नातवाला माझ्यापासून दूर केले, असं म्हणून आई आजी तेथून निघून जातात. मग त्यावर रमा म्हणते की घरात जे होतंय ते तुम्ही पण बघताय आणि मी पण बघते, पण तुम्ही ते मान्य करता, पण तुमचा अहंकार तेथे आडवा येतो. पण एक दिवस असा येईल की ज्यावेळेस तुमचा अहंकार गळून पडेल आणि माझं प्रेम जिंकेल. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रेवा आणि रमा किचनमध्ये असतात आणि रेवा रमाला म्हणत असते, मी जर मुकादम झाले तर? त्यावर लगेच रमा म्हणते की हे तुझे स्वप्न कधीच खरे होणार नाही, हे तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही. इकडे अक्षय घरात पळत पळत येत असतो. शशिकांत मुकादम दारात उभा राहतो आणि त्याला घरात येऊ देत नाही. त्यावर अक्षय म्हणतो की असं काय करताय, आई पडली आहे, मला आत जाऊ द्या ना. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो, आमच्याशिवाय तुझं काही अस्तित्व नाही आहे, हे मान्य कर आणि मगच आत जा. हे ऐकून अक्षयला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, असेच मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Sairam चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.